कशाचा पेपर आणि कशाचा गोंधळ उडालाय?
इंटेलिजन्सचा पेपर आहे आणि या पेपरला ह्यांनी पहिल्यांदा हॉल तिकीटवरती दिलं भारत विद्यालय.
हां.
त्याच्यानंतर परत तिथं जाऊन पाहिलं भारत विद्यालयाला नियोजन शून्य, तिथं काहीच नाही, कोणीच नव्हतं. तिथून वापस इथं आलो, छत्रपती सांगितलं, छत्रपतीला आलो. इथं आलं तर कुठल्याही विद्यार्थ्याचं नाव नाही, गाव नाही, काही नाही. कुठे हॉल तिकीटवरती नंबर जे दिलेले असते नंबर सुद्धा नाहीत, काहीच नाही. तिथं सगळे हुडकत बसले.
हां.
आत्तापर्यंत 11 पेपर आहे, 11:30 वाजत आले तरी सुद्धा आणखीन कसलंच काही नियोजन नाही तिथं.
हां. कोण जबाबदार आहे सगळ्या घटनेला?
आता कोण परीक्षा केंद्र प्रमुखच असणार ना, दुसरं कोण असणार आहे इथे त्याला? परीक्षा केंद्र प्रमुखाशिवाय दुसरं कोणीच जबाबदार राहणार नाही याला. एकतर लहान विद्यार्थी येतं, विद्यार्थ्यांना एकतर लक्षात येणार नाही, कारण की चौथी पाचवीचे दुसरीचे सगळे विद्यार्थी येतात. पालक परेशान आहेत. पालकांना पण इथं खाली विचारलं मॅडमना, शिक्षकांना, तर ते म्हणतात फक्त आम्हाला गार्डनिंगला पाठवले, बाकी आम्हाला काही नियोजन माहिती नाही. एवढंच त्यांचं उत्तर आहे प्रत्येकाचे इथं. आणखी विद्यार्थी हातामध्ये परीक्षेचा पेपर नाही किंवा काहीच नाही त्यांच्या हातामध्ये दिलेलं.
कशाचा पेपर आहे आज नेमका गोंधळ उडालाय?
ही ज्युनियर IAS म्हणून लातूरची एक संस्था आहे, तर ती परीक्षा ह्या कंडक्ट करते आणि ह्या परीक्षेचा आणि आमच्या छत्रपती शिवाजी हायस्कूलचा कसलाही काडीमात्र संबंध नाही. त्यांनी आम्हाला विनंती केली आणि विनंती केल्यामुळे आम्ही विद्यार्थ्यांचं शैक्षणिक शिक्षणासाठी मदत व्हावी म्हणून आम्ही त्यांना सहकार्य केलं आहे आणि ह्यांच्या परीक्षेच्या नियोजनाबद्दल कसल्याही प्रकारचा आमचं काडीचाही संबंध नाही.
तुमचं नाव? नाव?
मी प्राचार्य बाळासाहेब मुंडे सर, छत्रपती शिवाजी हायस्कूल.
छत्रपती. भारत विद्यालयामध्ये नंबर आला असे म्हणले होते पहिले, किती जण आहेत असे?
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.